जाब विचारला जा जायला हवा, कुणाची तरी जबाबदारी फिक्स व्हायला हवी, हे सगळं बोललं जात आहे. पण जेव्हा या राज्यातले नेते पांडुरंगाचं जे दार आहे ते उघडलं जावं म्हणून एका बाजूला धावा करत होते, तेव्हा तुमच्या माझ्यासारखा हाडामासाचा एक पांडुरंग पुण्यामध्ये पत्रकार हॉस्पिटलचा धावा करत होता. आपला जीव वाचवण्यासाठी, कोरोनावर उपचार घेण्यासाठी त्याची ही सगळी धडपड सुरू होती. त्याला व्हेंटिलेटर मिळावा, बेड मिळावा, ॲम्ब्युलन्स मिळावी म्हणून त्याचे पत्रकार मित्र सुद्धा अधिकाऱ्यांपासून नेत्यांपर्यंत सगळीकडे प्रयत्नांची शर्थ करत होते. पण ती व्यवस्था होईपर्यंत पांडुरंगाची श्वासाची लढाई संपली होती. एका न्यूज चॅनलचे पत्रकार पांडुरंग रायकर यांना कोरोनाची बाधा झाल्यानंतर त्यांना ऑक्सिजनची गरज पडली, पण त्यांना वेळेवर उपचार मिळू शकले नाही, त्यामुळे त्यांना मृत्यूच्या पर्यंत पोहोचावं लागलं आणि जम्बो हॉस्पिटल उभारलं. अशी टिमकी मिरवणाऱ्या नेत्यांच्या या जम्बो हॉस्पिटलची कोरोना बाधितांच्या आक्रोशानं आज अक्षरशः लखतर वेशीवर टांगली आहेत.
बऱ्याचदा I C यूमध्ये ॲडमिट करणं हे जास्त स्वतःला स्वतः ठरवतात आणि प्रेशर्स आणून I C U beds occupy करतायत इवन छोट्या शहरांमध्ये सुद्धा, आणि ते चुकीचं आहे. I C you beds हे I C यूच्या पेशंटलाच असायला पाहिजे, ते एसिम्टमॅटिकला नसायला पाहिजे. पण दुर्दैवाने काही श्रीमंत लोक जे अफोर्ड करू शकतात ते लोक I C U बेड्सवर जाऊन बसतात आणि त्यामुळे सुद्धा बेड्सच्या स I C U बेडच्या संख्येची कधीकधी कमतरता भासते. निश्चित प्रकारे जी घटना पुण्यामध्ये घडलेली आहे त्याच्या बाबतीतली आम्ही चौकशी करू, माहिती घेऊ आणि योग्य पद्धतीनं त्यावरचा निर्णय निश्चित प्रकारे घेण्यात येईल.
ही अतिशय गंभीर घटना घडली आहे, त्यामुळे याचं गांभीर्य हे सरकारने समजून घेतलं पाहिजे. काय चुका झाल्या असतील त्या सुधारल्या पाहिजेत. आता जरी आपण त्यांना दुर्दैवाने परत आणू शकलो नाही तरी दुसऱ्या कोणावर ही परिस्थिती येणार नाही याकरता किमान यातनं जर आपण चूक समजून काय सुधारणा करता येईल, का असं झालं, का जम्बो कोविड सेंटरमधनं देखील आपण पेशंटला I C यूत नेऊ शकत नाही अशी का वेळ आली, याचं कुठेतरी आत्मचिंतन करून त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. मला असं वाटतं याच्यापासून दूर जाऊन चालणार नाही, यातनं शिकावं लागेल.